नमस्कार. आज आपण एका सुंदर बोधकथेबद्दल बोलणार आहोत, श्रावण कथा, धरमदासाची भक्ती आणि महादेवाची कृपा. आपल्या कथेचा अर्थ जरा सखोलपणे समजून घेऊया.
नमस्कार. हो, ही कथा खूप प्रसिद्ध आहे.
या कथेतून आपल्याला श्रद्धा म्हणजे खरी भक्ती आणि अर्थातच श्रावण महिन्याचं एक वेगळं महत्त्व कळतं.
अगदी बरोबर.
तर या कथेतले विचार आपल्याला नक्की काय सांगतात ते बघूया.
हो, नक्कीच. ही फक्त एक गोष्ट नाहीये बरं का. हे म्हणजे मानवी भावना, श्रद्धा आणि दैवी कृपा याचं एक सुंदर उदाहरण आहे. धरमदासाच्या माध्यमातून श्रद्धेचं खरं स्वरूप उलगडतं.
हो, कथेची सुरुवात होते धरमदास नावाच्या एका एका अगदी सामान्य गरीब माणसापासून.
परिस्थिती तशी बेताचीच.
हो, पण त्याची शिवभक्ती मात्र कमालीची होती. तो रोज म्हणजे न चुकता ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा.
आणि इथे महत्वाची गोष्ट काय आहे, तर त्याची भक्ती परिस्थितीवर अवलंबून नव्हती. म्हणजे सुख असो वा दुःख, त्याची साधना सुरूच होती. तो मंत्र ओम नमः शिवाय हा त्याच्यासाठी फक्त शब्द नव्हते.
आधार होता जणू.
बरोबर, जगण्याचा आधार होता. हीच खरी निष्ठा म्हणायची.
आणि मग येतो श्रावण महिना.
हां.
या काळात तर त्याची भक्ती अजूनच वाढायची.
हो हो.
उपवास करणं, शंकराच्या पिंडीवर अभिषेक, शिवलीलामृत वाचणं, हे सगळं सुरू व्हायचं. घरात तर प्रचंड गरिबी होती.
18 विश्व दारिद्र्य म्हणतात तसं.
अगदी. पण त्याचा विश्वास इतका ठाम होता की माझा महादेव सगळं पाहतोय.
हो, आणि इथे श्रावण महिन्याचं महत्त्व पण दिसतं. असं म्हणतात की या काळात वातावरण खूप, काय म्हणतात त्याला, सात्विक असतं.
हो.
त्यामुळे मग आध्यात्मिक साधनेला जोर येतो. पण धरमदासासाठी हे फक्त कर्मकांड नव्हतं. त्याची गरिबी आड आली नाही त्याच्या श्रद्धेच्या.
खरे.
उलट त्याची श्रद्धाच त्याची खरी ताकद होती, खरी संपत्ती. त्याचं ते म्हणणं की महादेव देईल तेच बरं, हे त्याच्या विश्वासाचं प्रतीक आहे.
पुढे कथेत एक छान वळण येतं. एक दिवस काय होतं, गावात एक तेजस्वी साधू येतो.
हा, तो साधू म्हणजे स्वतः महादेवच असतात, वेश बदलून आलेले.
बरोबर. आणि ते धरमदासाकडे अन्नाची मागणी करतात.
आणि हीच खरी परीक्षा होती धरमदासाची, त्याच्या त्यागाची, त्याच्या निस्वार्थपणाची.
हो, घरात फक्त एका माणसाला पुरेल एवढंच अन्न होतं.
तरीही
तरीही धरमदासाने क्षणभरही विचार केला नाही, ते अन्न त्या साधूला दिलं.
आणि स्वतः उपाशी राहिला.
स्वतः उपाशी राहिला.
अतिथी देवो भव म्हणतात ना, ते त्याने खऱ्या अर्थाने जगून दाखवलं.
स्वतःच्या भुकेपेक्षा त्याने अतिथीला मान दिला. ही गोष्ट त्या साधूच्या म्हणजे महादेवाच्या मनाला भावली असणार.
नक्कीच. देव जेव्हा परीक्षा घेतो ना, तेव्हा तो वरवरच्या गोष्टी नाही बघत, तो बघतो हृदयातला भाव.
हो.
धरमदासाच्या त्या कृतीत महादेवाला काय दिसलं, तर खरी निस्वार्थ सेवा, करुणा त्याने काहीतरी मिळेल म्हणून ते केलं नव्हतं.
आणि मग तर अद्भुतच घडतं.
येस.
तो साधू प्रसन्न होतो आणि आपलं खरं रूप प्रकट करतो.
धर्मदासासमोर साक्षात महादेव उभे.
काय क्षण असेल तो!
आणि महादेव त्याला वर मागायला सांगतात. हा कथेचा अगदी महत्वाचा भाग आहे. विचार करा, सामान्य माणूस काय मागेल अशावेळी?
हो ना, पैसा, सुख, आरोग्य, कितीतरी गोष्टी.
पण धरमदास, त्याची मागणी वेगळीच होती.
अगदी. तो हात जोडून फक्त एवढेच म्हणाला, देवा, मला काही नको, धन नको, दौलत नको, मान नको, मला फक्त फक्त तुमच्या पायाशी तुमची रोज सेवा करायला मिळावी.
बघा, किती निस्वार्थी इच्छा.
यापेक्षा शुद्ध काय असू शकतं?
याच मागणीत त्याच्या भक्तीचं सगळं सार आहे. त्याला सेवेचा मोबदला नको होता.
सेवा हेच फळ होतं त्याच्यासाठी.
बरोबर, हीच निष्काम भक्ती. फळाची जराही अपेक्षा नाही. त्याला देव हवा होता, देवाकडून काही नको होतं. हीच खरी शरणागती.
आणि महादेव त्याच्या या भक्तीवर खूप प्रसन्न झाले. त्यांनी त्याला फक्त सेवेचा अधिकार नाही दिला, हो, त्याला आशीर्वाद दिला की त्याचं घर धनधान्याने भरेल, त्याला समाजात मान मिळेल, त्याचं आयुष्य सुखी होईल.
तर आशीर्वादही दिला. यातून एक महत्वाचा संदेश आहे, नाही का? धर्मदासाने जरी भौतिक सुख मागितलं नाही, तरी त्याला मिळालं, आपोआप मिळाला त्याच्या निस्वार्थ भक्तीमुळे. याचा अर्थ काय की श्रावण असो किंवा कोणताही काळ, जेव्हा भक्ती खरी असते, निस्वार्थ असते, तेव्हा देवाची कृपा होतेच. कर्मकांडांच्या पलीकडे जाऊन मनातले शुद्ध भाव महत्वाचे आहेत.
तर या कथेतून आपण धर्मदासाची ती अढळ श्रद्धा पाहिली, त्याचा त्याग, त्याची निस्वार्थ सेवा करण्याची इच्छा आणि त्यावर प्रसन्न होऊन महादेवानं दिलेला तो कृपाशीर्वाद, हे महत्वाचे मुद्दे आपण बघितले.
ही कथा ऐकल्यावर खरं तर मनात एक विचार येतोच. आजच्या जगात जिथे प्रत्येक गोष्टीमागे, अगदी सेवेमागे सुद्धा काहीतरी मिळवण्याची अपेक्षा असते नकळतपणे, तिथे धरमदासासारखी अगदी निस्वार्थ, म्हणजे फळाची अजिबात अपेक्षा न ठेवणारी भक्ती किंवा सेवा हे करणं कितपत शक्य आहे?
हो, असतेच.
आणि समजा शक्य असेल तर आजच्या या धावपळीच्या जीवनात त्याचा काय स्थान असू शकतं किंवा काय महत्त्व असू शकतं, यावर विचार करायला हरकत नाही.